आम्ही वावत नाही. आम्ही आमदारावर नाराज नाही. आमदारांनी कामं केले, आम्ही ते म्हणत नाही.
नाही, पण असा आरोप असा असा आरोप तुमच्यावरती होतो की रस्त्याचे काम झालेले नाही बऱ्याच ग्रामीण भागामध्ये रस्त्यामध्ये.
नाही, रस्त्याचे काम एकदम योग्य चांगले.
आम्ही वावत नाही. आम्ही आमदारावर नाराज नाही. आमदारांनी कामं केले, आम्ही ते म्हणत नाही.
दिवाळीनंतर थंडी जरी वाढत असली तरी राजकीय वातावरण मात्र तापत चाललेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधील Gangapur मतदारसंघातल्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. एकीकडून तुतारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून satish chavan रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तर दुसरीकडे सलग तिसऱ्यांदा prashant bamb भाजप महायुतीकडून मैदानात उतरलेले आहेत. गावकऱ्यांना काय वाटतं? मी एका गावात आलेलो आहे, मस्त आता संध्याकाळचं वातावरण होतं, सगळेजण शेतातले आपापले कामं आटोपून आता घरी आलेले आहेत, जेवण वगैरे झालेले आहेत. आपण निवांत गावच्या पार खाली उभे आहे आणि आपण आता त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. तर काय सांगाल, आता सध्या असलेल्या आमदारांनी कामं केले आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो, केले.
काय कामं केले?
त्यांनी भरपूर कामं केले. पाण्याची योजना खूप मोठी योजना आहे, ती हजार कोटी योजना ती मंजूर करून आणली. आणखीन लाईटची समस्या होती, ती लाईटचं काम आता सध्या प्रगतीपथावर आहे, ती चालू आहे. आणखीन आणखीन म्हणजे एक महत्त्वाचं म्हणजे जे शेतकऱ्यांचे जे दुष्काळ ज्यावेळेस पडला होता त्यावेळेस ज्या चारा छावण्या शेतकऱ्या
थोडं कमी धर.
जे चारा चारा नव्हता शेतकऱ्यांना जनावर घालायला, त्या चाऱ्यासाठी मराठवाड्यात मध्ये एकमेव छावणी जर कोणी म्हणजे दिमागात आणली असेल तर ती prashant bamb साहेबांनी आणली.
हम्म हम्म काय सांगताल?
एकदम ओके, भारी काम झालं.
नाही, पण असा आरोप असा असा आरोप तुमच्यावरती होतो की रस्त्याचे काम झालेले नाही बऱ्याच ग्रामीण भागामध्ये रस्त्यामध्ये.
नाही, रस्त्याचे काम एकदम योग्य चांगले. पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या सगळी चांगली.
बरं, आणि काही जण असं पण म्हणतात की आमदार महोदय गावामध्ये येत नाही किंवा एकदा गेले की मग संपर्कात राहत नाही, काय सांगताल?
त्यांचं काही हेच काम, त्यांची माणसंच काम करून घेते, त्यांचं कामच पडत नाही आमदार साहेब, त्यांची माणसं सगळे काम करून घेतात.
बरं, काय सांगताल? बोला, काय सांगशील? हा बोला. नक्की सगळे गावकरी एकत्र आहे. अरे अरे बोल.
आता आता आमचे एक परम मित्र बोलले, याला भाव नाही त्याला भाव नाही. त्याविषयीच आता एक जो आमदार साहेबासोबत एक विषय झाला. आमदार साहेबांना जागोजागी आता टमाट्याचे हे गाळे खोलले तर यावर्षी टमाट्याला चांगला भाव भेटेल.
भाऊ, तुम्ही काय सांगताल?
मी का मी म्हणतो आम्ही आमदार साहेबावर खुश आहे, आमचं काही नाही, पण आमच्या मालाला भाव नाही.
हा, बोला.
बीजेपी सरकारनं काय केलं, हा, काही मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
हम्म.
खताची गोणी अठराशेला चालू आहे, पंधराशे अठराशेला. त्यावेळी दोन हजार तेराला खताची गोणी होती चारशे पाचशेला, भाव होता सात हजार आठ हजार. आज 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 कापसाला भावच नाही ना, मक्याला भाव नाही, आम्ही भावच नाही. आम्ही आमदार नाराज नाही, आमदारांनी कामं केले, आम्ही ते म्हणत नाही. आम्हाला फक्त परिवर्तन हवं.
पण हे काम आमदाराचं आहे, विधानसभेत आवाज मारायचा समजा.
त्यांचा एक शिक्षणाचा मुद्दा पण चांगला आहे त्यांचा.
म्हणत नाही आमदार चांगले, पण त्यांनी विधानसभेत मा- मांडायला पाहिजे. शेतकरी हला- हवालदिल झालेला आहे लगेच.
पाणी आलेलं आहे, त्याची पाईपलाईन बी टाकलेली आहे आणि त्यांनी ते पाणी तिकडं तिकडं अडवलं गेलं. ते पाणी पुढं
पाणी येणार कसं काय?
नांदूर मधून त्या पाण्याचं
पाणी पाणी येणार
तेरागावची योजना वेगळी,
त्याच्यात पाणी
ती योजना वेगळी.
काय सांगशील मित्र, काय
आम्हाला परिवर्तन हवं. आमदार साहेबांना प्रत्येकाला समजा गावात मा- समजा जे शासकीय काम प्रत्येकाला प्रत्येकाला विहीर आहे, त्या विहिरीला पाणी आणि जे लोक म्हणतात तेरगाव योजनेत, त्या तेरगावच्या धरण आहे, तिथंच पाणी नाही, मग तिथून पाणी कसं येणार आहे? तिथं पाणी असतं तिथे आपल्याला पाणी दिलं असतं ना, तिथंच धरणात पाणी. आपल्या आपल्या धरणात समजा पाणी आहे, तोपर्यंत आपल्याला पाणी तर तिकडं पाणी, आपल्याला पाणी नाही तिकडं पाणी नाही राहत, मग पाणी येणार कुठून आहे? मग आमदार साहेबांना आता हे जे चालू आहे, नवीन योजना केली, ते पाणी येणारच आहे ना. आता काम चालू आहे म्हणून ते पाणी येणार आहे.
पण ती का बंद पडली? बरं, मला सांगा, हे चारा छावणी जी आहे मराठवाड्यात बऱ्यापैकी उपक्रम इथं राबवलाय त्यांनी, तर याचा किती शेतकऱ्यांना
भरपूर शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. आणि आमदार साहेबांना पहिली चारा छावणी तालुक्यात चालू केली. आणि चारा छावणी त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना
देवयानी पाटलाची देवयानी पाटलाची होती.
चारा छावणीचा आपण अजिबात फायदा नाही.
काहीच नाही.
कारण तुम्हाला एक पण गाय चारा छावणी केली. त्यात राहिला प्रश्न त्यांचा, त्यावेळी आम्ही इतके गाय वाटलेलं आहे. गाय वाटलं, गाय आणली त्यांनी साठ हजाराची लावली शेतकऱ्याला एक लाखाला आणि उजूक वापस पैसे भरायचे झाले तर दुधाला भाव तेवीस रुपये होता. कसं काय शेतकरी पैसे भरणार? आमदाराचा तो प्रश्न पण होता ना, गाय तुम्ही फुकट वाटायला पण होती. मग त्यावेळेस आम्ही म्हणलो असतो आमदारांना गाय फुकट दिली.
आमची बोलायची खूप इच्छा होती.
आमदारांनी खूप बोलले, म्हणजे असं काम केलं असं नाराज आम्ही म्हणत नाही, पण काही काम डुप्लिकेट केले, शेतकऱ्याचा त्यांना अं, घात केलेला आहे. आज लास्ट सुपेशन मार्केटमध्ये जर विचार जर केला आम्ही सोयाबीन जर घेऊन गेलो आम्ही ना, तर बत्तीसशे रुपये मागतो मार्ग मारवाडी, सगळे मारवाडी तेच आहे. आमदार साहेब काहीच बोलत नाही त्याच्यावर.
साहेब एक मिनिट, आता तुम्ही जे पंधराशे रुपये देते लाडक्या वहिनीला, पंधराशे रुपये दिले, पण इकडे तेलाचे भाव वाढले, कापसाचे भाव कमी झाले, खताचे भाव तर जास्तच झाले, पण तुम्ही तेलाचे भाव वाढले ना, महागाई जास्त वाढली ना.
चाळीस रुपयाने वाढले.
सरकार काय करतं, सरकार काय करतं हे सांगत.
दादा दादा मागे मागे.
आम्हाला मालाला भाव भेटायला पाहिजे. आम्ही जर मक्का नेली तिथं, ते म्हणजे आम्हाला वाळायला जागा नाही, कमी भावात घेते मार्केटमध्ये.
बरोबर
समजा आपली मक्का, आमदारच काम चांगलं आहे, पण आम्ही समजा माल नेलं, ते काय म्हणते व्यापारी, आम्हाला तिथं वाळायला जागा नाही शेतामध्ये.
नाही, आमदारांच्या कामाचं कसं आहे? हा, नक्की आपला वेळ संपत आलेला आहे, मला कोणाला इथं बोलायचंय.
आमदार साहेबांच्या कामावर व्यवस्थित, फक्त शेतकरी मालाच्या भावात नाराज आहे.
अं, शेतकरी बहुल शेत
ए, थांबा, थांबा, काय म्हणतो?
आम्ही आमदार नाराज नाही, आम्ही
हा, आम्ही आमदारांना नाराज नाही ना.
आमदाराच्या ताब्यात मार्केट त्याला भाव आमदारांनी द्यायला पाहिजे, मार्केटवर जबाबदारीने काम दाबा दाबा ठेवायला
ताबा ठेवायला पाहिजे.
थोडं लक्ष ठेवायला पाहिजे मार्केटवर.
पाहिजे, लक्ष ठेवायला पाहिजे, एवढीच आमची विनंती.
आपण बघतोय की इथं शेतकऱ्यांचे जे मूळ प्रश्न आहेत यावरतीच त्यांना, बाकी त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाहीये. शेत शेतमालाला हमी भाव भेटला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, चारा छावण्या दुष्काळी परिस्थिती झाली तर झाल्या पाहिजे आणि जे बेसिक समस्या किंवा प्रश्न शेतकऱ्यांचे हे पूर्ण झाले पाहिजे. त्यामुळे आता कोणता उमेदवार यांचे प्रश्न सोडवू शकेल हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर prashant bamb पुन्हा एकदा बाजी मारतात का हे सुद्धा तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, Gangapur.